zomato चे ceo deepinder goyal यांनी मेक्सिकोतील model ग्रेसिया मुनोजशी लग्न केले आहे. गोयल यांचे हे दुसरे लग्न आहे. तर आज आपण जाणून घेऊ deepinder goyal यांच्या पहिल्या पत्नी kanchan joshi ते मेक्सिकन model grecia munoz सोबतच्या कथित लग्नापर्यंतचा प्रवास. शार्क टँक इंडियाचे जज deepinder goyal हे भारतातील अग्रगण्य फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म zomato चे संस्थापक आणि ceo आहेत. त्यांनी Indian Institute of Technology Delhi येथून एम टेक ही पदवी घेतली आहे. दोन हजार चोवीसमधील ताज्या अहवालानुसार zomato ची मार्केट कॅप चौदा अब्ज यू एस डॉलर आहे. zomato केवळ भारतातच नाही तर U A E, Qatar, Indonesia, Sri Lanka यासारख्या जगभरातील चोवीसहून अधिक देशांमध्ये कार्यरत आहे. दोन हजार आठमध्ये deepinder goyal आणि पंकज चड्डा यांनी zomato ची स्थापना केली होती. deepinder goyal आणि त्यांची पहिली पत्नी kanchan joshi यांची सुंदर प्रेमकथा त्या काळातील आहे, जेव्हा ते दोघेही I I T दिल्लीत शिकत होते. ते दोघे एकाच विभागात होते आणि ते अनेकदा लॅबमध्ये भेटत असत. मी सहा महिने तिचा पाठलाग केला, दीपिंदरने फॉर्ब्स इंडियाला दिलेल्या मुलाखतीत याबद्दल खुलासा केला होता. दीपिंदरने सांगितले की तो आधी तिचा मित्र झाला आणि नंतर ते एकत्र हँगआउट करू लागले. deepinder goyal यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे कांचन अखेर प्रभावित झाली आणि तिने दीपिंदरला हो म्हटले. पुढे दोन हजार सातमध्ये दोघांनी लग्न केले. पुढच्या वर्षी दोन हजार आठमध्ये गोयल आणि पंकज चड्डा यांनी zomato ची स्थापना केली, जी तेव्हा फुडीबे म्हणून ओळखली जात होती. कांचनबद्दल बोलताना दीपिंदर म्हणतात, आम्ही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेतो आणि आम्ही अनेक वर्षांपासून भांडलो नाही. दोन हजार तेरामध्ये त्यांची मुलगी सियाराचा जन्म झाला. kanchan joshi आता दिल्ली विद्यापीठात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. काही रिपोर्ट्सनुसार दोन हजार चोवीस या वर्षी deepinder goyal यांची एकूण संपत्ती सुमारे पंचवीसशे सत्तर कोटी रुपये आहे. असे सर्व व्यवस्थित सुरू असताना दीपिंदर गोयलने मेक्सिकन model grecia munoz सोबत केलेल्या दुसऱ्या लग्नाच्या बातमीने सर्वांनाच धक्का बसला आहे. या जोडप्याच्या डेटिंगच्या अफवा गेल्या काही काळापासून गॉसिप कॉलममध्ये फिरत आहेत. दीपिंदरची दुसरी पत्नी ग्रेसिया मुनोजच्या इंस्टाग्राम बायोने देखील सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. तिने लिहिले आहे, मेक्सिकोमध्ये जन्म, आता भारतात घरी. ग्रेसिया मुनोजने वोग आणि अनेक मोठ्या ब्रँडसह काम केले आहे. तिने दोन हजार बावीस या वर्षी Metropolitan Fashion Week United States ही स्पर्धा जिंकली आहे. मॉडेलिंग व्यतिरिक्त ग्रेसिया मुनोजने टेलिव्हिजन शो देखील होस्ट केले आहेत. ग्रेसिया एका लक्झरी उत्पादन असणाऱ्या स्टार्टअपची ओनर आहे आणि इथेच तिची दीपिंदर गोयलसोबत ओळख झाली. दीपिंदर गोयलने तिच्या स्टार्टअपला फंडिंग केले. पुढे या स्टार्टअपवर काम करत असताना त्यांची ओळख वाढत गेली आणि पुढे या ओळखीचे प्रेमात रूपांतर झाले आणि आता त्यांच्या लग्नाची शॉकिंग बातमी येत आहे.
ग्रेसिया मुनोजने आता टिपिकल भारतीय स्त्रीप्रमाणे मॉडेलिंग सोडले असून ती सध्या तिच्या स्टार्टअपवर काम करत आहे. deepinder goyal आणि grecia munoz यांच्या लग्नाच्या बातम्यांनी सर्वांचे लक्ष वेधले असताना या जोडप्याने त्यांच्या लग्नाचा तपशील खाजगी ठेवणे पसंत केले आहे. गोयल आणि मुनोज या दोघांनीही या बातमीची अधिकृत पुष्टी केलेली नाही, परंतु त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमुळे त्यांच्या नवीन नात्याची गोष्ट जाहीर झाली आहे. deepinder goyal आणि grecia munoz यांच्या या नवीन नात्याला मराठी सोशलच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.